Hi, good evening. कशा आहे सर्वजण? चार वाजत आले म्हणून मी गुड इव्हनिंग म्हणत आहे, कारण की मी आईच्या घरी आली. आता तुम्हाला हे बॅकग्राऊंड तर दिसलंच असेल, कारण की दोन दिवस आधी शॉर्ट व्हिडिओ बनवलेले आहे, त्याच्यातलंच बॅकग्राऊंड आहे सगळं. गेली होती घरी मी, पण आता काही कारणामुळे मी पुन्हा आईच्या घरी आली आणि तीन दिवस झाले मला बरं नाही आहे. शॉर्ट व्हिडिओ नाही, ब्लॉग नाही, काहीच नाही, कारण की खूप तब्येत खराब झाली. बोललं पण जात नाही मला, तोंडाला पण फोड आले, घसा पण सुजला. हे सुजन दिसतच असेल गळ्यावर तुम्हाला.
अबा बाई, मी रजिस्ट्रेशन करून थांबणं, तिचा फोन आहे आता, बाईचा फोन आहे.
हां
काय रे, बोल.
हां फोड पण आलेले आहेत जिभेला, खूप मोठं फोड झाले आणि काही बोलता येत नाही ना काही नाही, कारण की सर्दीमुळे नाक पण बंद पडलं, गरम पाणी येत आहे नाकातून, डोळे खूप दुखत आहे, माझ्या डोळ्याची आग होत आहे सर्व. आताच मी दवाखान्यातून आली, माझा भाऊ दवाखान्यात घेऊन गेला होता मला. बघू शकता तुम्ही, दवाखान्याची शिट्टी ही शेगावचीच आहे. हे नाव दिसलं का? श्री गजानन महाराज प्रसन्न. हे कोणचा दवाखाना आहे? आशीर्वाद क्लिनिक, संदीप कराडे, डॉक्टर संदीप कराडेच्या इथून आले. हे इंजेक्शन गोळ्या घेतल्या. आजची तारीख पण असेल, हे तारीख दिसली का? तारीख हे सात सात एक दोन हजार पंचवीस. बापरे बाप, टेम्परेचर किती आहे? नव्याण्णव पॉईंट, म्हणजे शंभरच्या जवळ ताप आहे. आणि बी पी बी पी बरी आहे. हा,
बाकीचं बरोबर आहे सगळं.
सगळं चेक केलं डॉक्टरनी, हे इथं लिहून दिलेलं आहे. हे हा मेड डॉक्टरांनी मेडिसिन लिहून दिलं, पण काय ना, कारण की चार वाजत आले आणि आज आहे मंगळवार. मंगळवार असल्यामुळे मार्केटमध्ये म्हणजे दवाखान्याच्याकडे एवढी गर्दी एवढी गर्दी, कारण की आज आहे बाजार, मंगळवार बाजार, शेगावचा बाजार असते मंगळवारी, तर त्यामुळे खूप गर्दी. आणि मग मेडिकल बंद झालं. आता मेडिकल सहाच्या नंतर उघडणार संध्याकाळी, तर मेडिकल आपण आता संध्याकाळी आणू आणि मेडिकल आणल्यानंतर तुम्हाला मेडिकल दाखवते मी. नंतर पण आणलं की तुम्हाला दाखवते मी. आणि माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी शॉर्ट व्हिडिओ वगैरे काही बनवले नाही आणि तब्येत बरी नाही, काही नाही, बरं नाही लागत आहे मला, तर मग मी आईच्याच घरी आली आता, कारण की घरी काही म्हणजे बरोबर तब्येतीची काळजी घेता येत नाही, काही नाही, समजू शकता तुम्ही. म्हणून मग मी इकडं आली आता आईच्या घरी. तर मेडिकल आणल्यानंतर तुम्हाला मग मी संध्याकाळी मेडिकल दाखवते आणि हा ब्लॉग आता मी उद्या सकाळी अपलोड करणार. हाय, संध्याकाळ झाली आता, संध्याकाळ म्हणजे सहा वाजून गेले. माझी आई बाजार आणला माझ्या भावानी, कांदे, टमाटर, काय हे भरताचे वांगे, लसण, सांबार,
पहिले खाऊ तो खाऊ.
मसाला बनवत आहे आई. आई मसाला बनवत आहे. आई भाजी काय करू राहिली आहे आज?
भाजी चिकन.
चिकन आणलं आहे ना आज.
आज चिकन.
आणि हे बघा माझी दीदी चपात्या बनवत आहे आता. हे माझी दीदी चपात्या बनवत आहे,
ते काय नाव ठेवू राहिले काही समजून नाही राहिलं मला.
पोळ्या बनवत आहे दीदी. दीदी चपात्या बनवत आहे. आणि माझा भाऊ गेला आता माझं मेडिसिन आणायला. आता मेडिसिन आणते तो थोड्या वेळात, नंतर मग जेवण वगैरे करू आणि मेडिसिन घेणार मग मी. हा झाला आता आईचा मसाला झाला बनवणं. आता काय करू राहिले? कांदा. आता कांदा चिरते आई भाजीला फोडणी द्यासाठी.
कांदा चिरतो.
आणि दीदीने काय बापा रे, दीदी बघा काय करता. काय आहे दीदी ते? स्ट्रॉबेरी आणली मामानी बाजारातून. पाहू दे. आहा, लाल लाल स्ट्रॉबेरी मस्त आहे.
त्यात काय कलाकंद आहे त्याच्यात?
पण मी खात नाही, कारण की माहिती आहे का आंबट आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे मला थायरॉइड आहे, त्यामुळे मी आंबट काही खट्ट मिट्ट काहीच खात नाही. हे घ्या, खाऊन घे. पापड आणले भाजलेले, मस्त तळलेले पापड पण आणले. आणि स्ट्रॉबेरी आणली.
आणि त्यात काय कलाकंद आहे त्यात?
हे काय आणलं डबल?
समजून राहिले मग ते.
कलाकंद आहे त्याच्यात.
हे काय काय माहीत खायचं आहे काहीतरी आता, कलाकंद आहे का काय ते. हे बिल बी याच्यातच आहे का? बिल ठेवून द्या बराबर. त्याला दे ना मामाला दे, त्याला दे ना तिकडे दे ना.
देव मामाला त्याला.
हा मोठा मामा आहे ना. स्ट्रॉबेरीचा डब्बाच आणला दादाने. जा दे, जा मोठ्या मामाला दे, त्याला दे, त्याला. दीदी चालली आता मामा आणि दादाला द्यायला स्ट्रॉबेरी. मी काय खात नाही, कारण की मी आंबट काहीच खात नाही. मी आंबट लिंबू खात नाही, मी काकडी खात नाही, मी फ्रीजमधलं पाणी पित नाही, आणि लिंबू नाही, काकडी नाही, लोणचं लोणचंसुद्धा मी खात नाही. तुमच्या माहितीसाठी मी काहीच खात नसते आंबट वस्तू. आंबट चुक्याची भाजी पण खात नाही मी, फक्त भाजी पोळी खाते बस. आता माझ्या मेडिसिन येत आहे, मेडिसिन आलं की मी मेडिके मेडिसिन घेते. खाणार आहे.
बस अजून त्रास करू.
ते हातात घे ना.
गोळ्या आलेल्या आहेत आता, मेडिसिनच्या गोळ्या आल्या सर्व.
मुंबई में हुई तीन चोरियों की इन्वेस्टिगेशन में मुझे पता चला कि चोरी किया गया पैसा किसका था,
ही चिठ्ठी. आता मी मेडिसिन घेते आणि
रॉय खान का। मैं सोचता रहा कि इतना पैसा गंवाने के बाद भी तुम खामोश क्यों?
नंतर मग आराम करते, कारण की खूप तब्येत
ते मोर्चे धुतले होते का मोती?
मोर्चे नाही ना मग.
खराब आहे.
हो धुतले ओले गटातले.
आताच मेडिसिन घेऊन आला
आता का धुतले
किती वाजता धुतले?
माझा भाऊ.
आता धुतले मी तुला आता आधी.
आता मी जेवण केलेलं आहे, माझ्या गोळ्या घेते आता मी, थोडंसं बरं वाटेल मग, कारण की सर्दीमुळे माझे डोळे खूप दुखत आहेत आणि गळाही दुखत आहे.
ओले गटातले मजूर झडू घातले त्या याले लोखंडाच्या याले. खाली घडतं ते सगळं वाटत ते का.
तर प्लीज ब्लॉग पूर्ण बघा. उद्या.